नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हीही यंदा सोळा सोमवारचं व्रत करण्याचा विचार करताय का? पण मनात प्रश्न आहे, हे व्रत कधीपासून सुरू करायचं, कसं करायचं, काय नियम पाळायचे आणि शेवटी उद्यापन कसं करायचं? चला तर मग संपूर्ण प्रश्नांची उत्तरं समजून घेऊया. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारपासूनच तुम्ही हे व्रत सुरू करू शकता. हे व्रत केल्यानं महादेवांची विशेष कृपा लाभते, मनोकामना पूर्ण होते आणि जीवनातील अडथळे दूर होतात असं सांगितलं जातं. चला तर मग सोळा सोमवार व्रताची योग्य पद्धत, नियम, पूजा विधी आणि उद्यापन कसं करायचं हे संपूर्ण समजून घेऊया. सर्वात आधी सोळा सोमवारचं व्रत कधीपासून सुरू करावं? सोळा सोमवार व्रताची सुरुवात ही श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारपासूनच करणं शास्त्रानुसार सर्वोत्तम मानलं जातं. आणि यंदा शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै रोजी महाराष्ट्रात श्रावण श्रावण महिना सुरू होत आहे. शनिवार दिनांक तेवीस ऑगस्टपर्यंत हा श्रावण महिना असेल आणि पहिला श्रावणी सोमवार हा अठ्ठावीस जुलै रोजी आहे. या दिवसापासूनच तुम्ही सोळा सोमवारचं व्रत सुरू करू शकता. जर तुम्ही हे व्रत सुरू करत असाल तर कोणत्याही सोमवारपासून सोमवारपासून व्रत सुरू केलं जाऊ शकतं, परंतु श्रावणातील सोमवार हा विशेष फलदायी मानला जातो. सलग सोळा सोमवार हे व्रत पाळावं लागतं. जर एकदा सोमवार चुकला तर पुन्हा नव्यानं सुरुवात करावी लागते असं सांगितलं जातं. आता या सोळा सोमवारचं व्रत कसं करावं? तर सोळा सोमवार व्रताची पूजा पद्धत पुढीलप्रमाणे. सकाळी लवकर उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावी, शक्यतो पांढरी किंवा हलक्या रंगाची वस्त्र परिधान करावी. भगवान शिव आणि माता पार्वती यांचं स्मरण करून व्रताचा संकल्प करावा. यावेळी आपण ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करून मी भगवान शिव यांच्या कृपेने माझ्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि संकट निवारणासाठी सोळा सोमवार व्रताचा संकल्प करीत आहे असं म्हणून घरी शिवलिंग किंवा भगवान शिव आणि माता पार्वती यांचं चित्र किंवा मूर्ती ठेवावी. शक्य असल्यास मंदिरात जावं. त्यानंतर शिवलिंगाला पंचामृतानं अभिषेक करावा. दूध, दही, तूप, मध, साखर यांचं मिश्रण करून अर्पण करावं. गंगाजल किंवा स्वच्छ पाण्यानं अभिषेक करावा. बेलपत्र, धोत्रा, पुष्प, अक्षदा अर्पण कराव्यात आणि ओम नमः शिवाय हा मंत्र किमान एकशे आठ वेळा जप कर जप करावा. शक्य असल्यास महामृत्युंजय मंत्रसुद्धा एकशे आठ वेळा जपावा. सोळा सोमवार व्रताची कथा वाचावी किंवा ऐकावी. तर तर त्यानंतर शिवचालिसा किंवा शिवआरती करावी. प्रसादात खीर, हलवा, फळं यांसारखा यांसारखा प्रसाद अर्पण करावा आणि वाटावा सुद्धा. व्रताचा नियम म्हणजे पूर्ण उपवास हा फक्त पाणी आणि फलाहार करूनच करावा. अनेक जण संध्याकाळी एक वेळ सात्विक भोजन घेतात. मात्र या काळात ब्रह्मचर्याचं पालन करावं, तामसिक पदार्थ सोडावे, सकारात्मक विचार ठेवावे आणि क्रोध, मद, मत्सर यापासून दूर राहावं. आधी सांगितल्याप्रमाणे सोळा सोमवारचं व्रत केल्यास सोळा सोमवार पूजा आणि उपवास करणं आवश्यक आहे. सोळा सोमवार व्रताचे फायदे काय? तर याला संकट सोमवार असेही म्हणतात, कारण हे व्रत संकटांपासून मुक्ती मिळवून देते असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त मनोकामनापूर्ती, संतानप्राप्ती, विवाह, आरोग्य, समृद्धी आणि शांती यासाठी सुद्धा हे व्रत फलदायी मानलं गेलंय. एवढंच काय तर भगवान शिव यांच्या कृपेने मन शांत आणि स्थिर होतं आणि आध्यात्मिक उन्नती लाभते असं मानलं जातं. सलग सोळा सोमवार व्रत केल्यानंतर या व्रताचं उद्यापनही करावं लागतं. सोळा सोमवार पूर्ण झाल्यावर उद्यापन करणं आवश्यक आहे. त्यासाठी सोळाव्या सोमवारी विशेष पूजा आयोजित करावी. घरी किंवा मंदिरात ही पूजा केली जाऊ शकते. भगवान शिव, माता पार्वती यांचं पूजन करावं. पंचामृत, बेलपत्र, फुलं, दीप अर्पण करावे. या दिवशी सुद्धा शिवचालिसा, महामृत्युंजय मंत्र किंवा रुद्राभिषेक करावा. शक्य असल्यास हवन करावं. हवनात शिवपंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राने एकशे आठ वेळा आहुती द्यावी. त्यानंतर सोळा सोमवार व्रताची कथा आणि भगवान शिवाची आरती करावी. या दिवशी आपण ब्राह्मणांना अन्न, वस्त्र, दक्षिणा द्यावी. गरजूंना गरजूंना अन्नदान द्यावं. खीर, हलवा किंवा फळांचा प्रसाद वाटावा आणि स्वतः उपवास सोडावा. सोळा सोमवारचं व्रत हे केवळ एक धार्मिक परंपरा नाही, तर श्रद्धा, संयम आणि भक्तीचा एक सुंदर प्रवास आहे. जर तुम्हीही श्रद्धेनं आणि नि नियमानं हे व्रत केलं तर नक्कीच भगवान शिव तुमच्यावर कृपा करतील, मनोकामना तुमच्या पूर्ण करतील, अडथळे दूर होतील आणि आयुष्यात शांती, समाधान नक्की लागेल लाभेल. तर यावर्षी तुम्ही श्रावणाच्या पहिल्या सोमवारपासूनच हे व्रत सुरू करू शकता आणि शिवकृपेचा अनुभवसुद्धा घेऊ शकता. ओम नमः शिवाय. धन्यवाद.